गाडीची एवढी मोठी भयानक कोंडी झालेली आहे आणि ही दारू पिलेली आहे मद्यधुंद अवस्थेमध्ये. पण खरी परिस्थिती ही बाई जी आहे, या बाईमुळं या बाईमुळं सर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे.
सिन्नर डेपोतून निऱ्हाळे गावाकडे निघालेली बसमध्ये मद्यधुंद अवस्थेत एका महिलेचा बस कंडक्टर सोबत आणि सहप्रवाशांसोबत धुमाकूळ. बस ड्रायव्हरने सदर बस नांदूर शिंगोटे पोलीस स्टेशन या ठिकाणी आपली बस लावली. सदर बसचा क्रमांक एम एच चौदा चाळीस एकोणऐंशी असून सहप्रवाशांना रस्त्यावरील नागरिकांमुळे मोठ्या प्रमाणात त्रास या मद्यधुंद महिलेमुळे झाला.
आपण बघू शकता नांदूर पोलीस स्टेशन समोर ही गाडी थांबलेली आहे. दादा, काय सांगता, गाडीचा काय प्रॉब्लेम झालेला आहे नेमका? काय प्रॉब्लेम झालेला आहे गाडीचा? ड्रायव्हर तुम्ही का कंडक्टर आहे?
प्रवाशांचा प्रवास प्रॉब्लेम, गाडीचा नाही प्रॉब्लेम.
प्रवाशांचा प्रॉब्लेम आहे का? कोणत्या प्रवाशाचा? ती दारू पिलेली बाई, तिचा तिचं काय म्हणणं आहे सांगा ना.
काय उत्तर, मी ड्रायव्हर, मला काहीच नाही माहिती.
ती काय करून राहिली म्हणजे तुम्ही गाडी थांबवली रस्त्यामध्ये?
पाठीमागं झालं ते कंडक्टरला विचारा ना काय झालं ते.
अहो हा, पण मग बरं ठीक आहे, कंडक्टरला विचारतो.
हा.
कुठे कंडक्टर? काय झालं, काय अडचण आहे? बाई पेलेली आहे त्याच्यामुळे गाडी रस्त्यामध्ये लावली. ड्रायव्हरचा कंडक्टरचा काही दोष आहे का? नाही ना. या पॅसेंजरमुळे या बाई, ही बाई आहे, या बाईमुळे गाडीची एवढी मोठी भयानक कोंडी झालेली आहे आणि ही दारू पिलेली आहे मद्यधुंद अवस्थेमध्ये. पण खरी परिस्थिती ही बाई जी आहे, या बाईमुळं या बाईमुळं सर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकता हीच ती बस आणि या बसमधील काही प्रवाशांसोबत आपण या ठिकाणी बोलणार आहोत. आजी, काय सांगाल, ती महिला कोण होती आणि हां
ती महिला सिन्नरपासून बसली, माळवाडीला उतरून देत होते, ती उतराना, दारू प्यायली होती.
हां
त्याच्यात कोणाचीच काय चुकी नाही, प्रवासाची चुकी नाही, कंडक्टरची ड्रायव्हरची चुकी नाही.
बरं,
ती दारू प्यायली होती, ती ज्यात बायाला आवराना, तिनं साडी बिडी फेकून दिली तिच्या तिच्या मानाना आणि ती काय उतराना. आता इकडे गाडी उभी केली, पोलिसाचं नाव घेतलं तर ती उतरून पळाली.
मग आता तुम्ही कुठून बसल्या होत्या गाडीमध्ये आणि ती महिला कुठून बसलेली आहे?
आम्ही सिन्नरवरूनच बसलो होतो, ती महिला तिथूनच बसली होती.
आता तुम्ही कुठं जाणार आहे? गाडी कुठपर्यंत आहे?
आम्ही खंबाळ्याला जाणार.
खंबाळ्यापर्यंत जाणार आहे का?
हां.
ओके. अजून काही सहप्रवाशांची आपण प्रतिक्रिया घेऊ. ताई नमस्कार. नमस्कार ताई.
हो,
त्या महिला म्हणजे तुम्ही कुठून बसलात गाडीमध्ये आणि काय त्रास दिला वगैरे तुम्हाला?
मी सिन्नरमधून बसले.
तुमच्याबरोबर छोटं बाळ देखील आहे. त्या महिलेनी
ती दारू पेली होती ना, ती भरपूर धिंगाणा घाली सुटली बसमध्ये.
कंडक्टर साहेबांसोबत काय त्यांनी
हो, भांडणं करी सुटली. त्यांची चुकी नसून त्यांच्या संगे डोकं लावी सुटली.
बरं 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 ठीक आहे. या पद्धतीने आता जी काय आपण प्रतिक्रिया घेतल्या दोन तीन एक महिलांच्या आणि काही व्यक्तींच्या, तर ती ती महिला, हां आजी त्यांची काही चूक होती ड्रायव्हरची कंडक्टरची काही नाही ना? मग त्या महिलांनीच त्रास दिला सगळ्यांना.
हो,
बघू शकता आपण या पद्धतीच्या अशा काही ज्या प्रतिक्रिया आहेत. आता बस सध्या एस टी स्टँड समोर लावलेली आहे आणि कुणाचीही काही चूक नसताना विनाकारण प्रवाशांचा खूप मोठा हा अजूनही काही महिला बसमध्ये आहेत, त्यांच्याही आपण काही प्रतिक्रिया घेऊ, कारण अ, सर्वांच्याच प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या असतात.
भाऊ काय
त्या महिलेने काही त्रास वगैरे दिला तुम्हाला, काही शिवीगाळ वगैरे काही कुणाला?
अहो, त्रास नाही दिलेला भाऊ, पण मग आता पोलिसांची जबाबदारी ना, आम्ही सगळेजण ऑफिस सोडून काम करून पोलीस स्टेशनला कोणीही नाही.
मग आता तिथं पोलीस स्टेशनला कोणते कोणीच नाहीये?
कंडक्टरची काही कोणीच नाही ना.
तासभर उभं राहिलं, कोणीच नाही तिकडं.
पोलीस स्टेशनला कोणीच नाही. आम्ही आता आम्ही गाडी बसून एक तासच्या वरती झालेला आता.
साधारण किती वेळ किती वेळ झाला तुम्ही गाडीमध्ये बसून आहात? बरं, तुम्हाला कुठं जायचंय आता सध्या?
मराळला जायचंय.
आम्हाला नाही राहिलं जायचं.
अच्छा, तुम्हाला निराळ्याला जायचंय, खंबाळ्याला जायचंय.
हा, यांना
ओके.
कारण हे बघ, दोन तास म्हातारे माशी कोंडी झाली.
बघू शकता हे सर्व म्हणजे प्रवासी एकदम वैतागून गेलेले आहेत. बस आता बस स्टँडवरती लावलेली आहे. कंडक्टर ड्रायव्हर कुठे गेलेले आहेत आता सध्या?
पण गेले म्हणे, तुम्ही बोलले ते आम्ही काय बोलणार त्यांना?
पोलीस पोलीस चौकीवर गेले ते.
अच्छा, ओके. गाडीमधले बस आणि बस कंडक्टर आणि ड्रायव्हर हे अ, पोलीस स्टेशनला गेलेले आहेत. बघू शकता ही बस, ही बस आपण बघू शकता, हीच ती बस जी.
प्रतिनिधी संतोष शिरसाट, नांदूर शिंगोटे, सिन्नर.